तर नमस्कार मंडळी, मी Shrutik Ghadshi स्वागत करतो तुमचं आजच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता चाललो आम्ही कल्याण महोत्सवामध्ये, तर दोन हजार चोवीस. तर हे बघू शकता, तर याचे संस्थापक महेश गायकवाड आहेत. तर इकडे चाललो आहे आम्ही. तर आज असणार आहे, बघूया काय आहे असं. आज आज जादूगार सूरज चव्हाण यांची जादूचे खेळ आणि मिसेस कल्याण दोन हजार चोवीस, तर हे दोन कार्यक्रम असणार आहेत. तर तेच आपण कार्यक्रम बघायला चाललो आहोत. आणि इकडे माझ्यावर अद्विक आहे, माझी बायको येते, आई येते, भाऊ आहे आणि आमची दिऊ. जाऊया ना अद्विक? चलो. तर आता आम्ही उतरलो आहे हंड्रेड फुटी रोडवरती आणि हा तुम्हाला दाखवतोय तो बाहेरचा नजारा आहे. आतमध्ये पण खूप सुंदर असा बनवला आहे. हा इथे गेट बनवला आहे. चला आता गेट बघूया. आपला कल्याण महोत्सव. तर ही आहे आई जगदंबेची बावीस फूट उंच मूर्ती, खूपच मोठी आहे. अद्विक. तर आता जादूचे प्रयोग चालू आहेत.
सर्वांनी लक्ष आहे, सर्वांनी. ओके डन.
मला तर बसायला भेटलंय.
खाली कर. सर्वांनी लक्ष यायचं प्रॉपरली. ओके, खाली कर. हा,
हे रशी बघ.
ओके, सोड दो. ही पकड, हे पकड, थोडं टाईट घे, बस. ओके डन. थोडं खाली बस, तुम्ही दोघांनी खाली बसायचंय. Okay done. वा, त्यातलं पैसे बाकी आहेत वाटतं. ओके, आता टाईट एकदा गाठ मारायची लवकर. हो, प्रॉपरली गाठ मारायची, टाईट वडा. डन. ओके, अजून एकदा, अजून एक गाठ बरोबर. येस बाळांनो, किती गाठ मारतात हे? दोन. Okay, one more. Okay, that's good. This is three and the last one. मार. हे तुझी मर्जी, किती मारणार? अजून दोन मारणार. बस, पोट भरलं.
ओए ले ले वहां से ले ले ले. Okay, done and one more. Yes, उसको भरोसा नहीं है मुझ पे. तुम रस्सी बांधते रहो. Done. Okay okay, now look at your तो कपडा घे, ह्याच्यावर टाक.
तू बघ त्याला बांधली ना बघ अद्विक, अद्विक त्याला बांधली ना बघ. ते काय त्याला रशीने बांधली नाही,
ओके, परत काढू टाकू सर्वांना. लॉक आहे
दिसतंय तुला?
कपड्यामध्ये काय आहे? नाही. ओके, कपडा टाक.
कपड्यातच आहे, कपड्यातच आहे, माहिती आहे आम्हाला.
ओके, प्रॉपर टाक टाक.
एका हाताने त्यानं काढला. हा, कपड्यामध्ये काहीतरी आहे.
यांच्या दोघांच्या बरोबर सर्वांनी बसायचंय. बस तिथे देव ठेव. ओके,
चला आता संपली. आता दियू आणि अद्विक आता ड्रॅगन ट्रेन मध्ये बसताय. Dragon train.
प्रश्न आहे
Bye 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 Advik, bye bye.
हा पुरुषांचा गुणधर्म असं आहे
हे बरं आहे, पाण्याचे बोट हाताने फिरवायचं.
त्यामुळे उत्तर चुकलंय की बरोबर आहे ते आपण अगदी दुसऱ्या सेकंदाला शोधू शकतो. अजून आहे का कोणी? म्युझिक रेडी ठेवा थोडंसं, फक्त रेडी ठेवा, माईक ठेवून द्या. पूर्ण माईक द्या बरोबर. प्रश्न व्यवस्थित ऐका. प्रश्न असा आहे की काही वर्षांपूर्वी एका जोडप्याचं लग्न झालं. लग्नाच्या वेळी नवऱ्याचं वय होतं पंचवीस, बायकोचं वय होतं वेगळं लग्न. काही वर्षांपूर्वी एका जोडप्याचं लग्न झालं, त्यावेळी नवऱ्याचं वय होतं पंचवीस, बायकोचं वय होतं वीस. नवऱ्याचं आता आहे पन्नास, तर बायकोचं किती? त्यांनी चाळीस सांगितलंय. आता काय तिकडे हिशोब करून झाला सगळा, आता काय उपयोग, म्हणून आधी यांच्यावर पैसे. पुन्हा तो तुम्ही इकडे या, तुम्ही तिकडे जा. ज्यांनी चाळीस सांगितले त्यांनी तुम्ही समोर. पुन्हा तो उत्तर बरोबर आहे, बरोबर. चला एक मिनिट घ्या, दहा सेकंद घ्या परत.
परत प्रश्न विचारतो, एका दोघांचं लग्न झाले, लग्नाच्या वेळी नवऱ्याचं वय होतं पंचवीस, बायकोचं होतं वीस, आणि आता नवऱ्याचं आहे पन्नास तर बायकोचं तीस.
आणि मला पाहून निहाल रावांच्या भोवतालात पाटील सगळे पाहून.
वा वा वा, जोरदार टाळ्या. आणि पहिल्यांदा आला इकडे महोत्सवाला.
मजा आली? कसं वाटलं? कसं वाटलं? छान वाटलं.
हो, या बक्षीस घ्यावं
व्हिडिओ व्हिडिओ झाला, सेल्फी नाही.
ताईंना ताईंना वहिनीला विनंती करूया. हा,
हा,
आपणास देखील विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
चला आता आईस्क्रीम खाऊया आणि घरी जाऊया.
शोभाताई मनोहर पाचखंडे. आणि हा सन्मान झाला की आपण लगेचच मिसेस कल्याण दोन हजार चोवीस या स्पर्धेला सुरुवात करणार.
अरे पोरं घाबरले आमचे यांना. काय नाही करते, माणूस आहे यात. त्यात माणूस आहे आतमध्ये. घातला नाही त्यांना, कपडे घातला नाहीत, आतमध्ये माणूस आहे. हा मंकी, हा मंकी आहे. इकडे सर्व आर्मर आहे शिवाजी महाराजांचे. काय जातात नाही आला.
रिक्षावाला गेलं का चौघांना?
हा घेईल, त्याला रिक्वेस्ट करू. किती मिनिटं दाखवते
चालत सतरा मिनिटं दाखवतो.
रिक्षा?